नमस्कार मित्रांनो, मी आहे सोपान डवाले आणि आपण पाहतात sarkari corner YouTube channel. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमधून पाहिलं होतं घरकुल कामाचे डिमांड किंवा नरेगावरती चालू असलेल्या इतर कुठल्याही कामाचे डिमांड दिल्याच्या नंतर आपल्याला मस्टर हे जनरेट होत असते. मस्टर जनरेट करण्या अगोदर आपल्याला आपल्या तालुका स्तरावरनं अप्रुव्हल दिला जातो. तालुका स्तरावरनं अप्रुव्हल दिल्याच्या नंतर आपल्याला त्या डिमांडचे रूपांतर मस्टरमध्ये होऊन त्या मस्टरचे आपल्याला प्रिंट करून त्यावरती जे मजूर असतील त्यांच्या सह्या घ्यायच्या असतात. तर ते सह्या घेण्यासाठी मस्टर आपल्याला कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहे किंवा कुठून प्रिंट करायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वात अगोदर आपल्याला आपल्या नरेगा पोर्टलवरती जाऊन आपले ग्रामपंचायत लॉग इन करून घ्यायची आहे. ग्रामपंचायत लॉग इन करण्यासाठी आपल्याला सर्च बॉक्समध्ये नरेगा टाईप करायचे आहे आणि त्यानंतर ग्रामपंचायत या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला डाटा एंट्री हे ऑप्शन निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे या ठिकाणावरनं. त्याप्रमाणे आपल्याला आपलं जे फायनान्शियल इयर आहे ते आपल्याला या ठिकाणावरनं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे या ठिकाणावरून. त्याच पद्धतीने आपला तालुका आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणावरून आपल्याला आपली पंचायत म्हणजेच ग्रामपंचायत आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायची आहे. जी आपली ग्रामपंचायत असेल ती आपल्याला या ठिकाणावरून निवडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतचा जो I D असेल तो I D आणि पासवर्ड टाकून आपल्याला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसंच्या तसा आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करून आपल्याला ग्रामपंचायत हे लॉग इन करून बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपली ग्रामपंचायत ही लॉग इन झालेली दिसेल आपल्याला.
लॉग इन घ्यायचे आहे.
लॉग इन झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी बरेचसे ऑप्शन पाहायला मिळतील. त्यामधून आपल्याला डी सिक्स हे ऑप्शन निवडून घ्यायचं आहे. डी सिक्स वरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला प्रिंट ई मस्टर दोन नंबरचं हे मस्टर रोल आहे, ई मस्टर रोल, त्यामधील पहिलंच ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, प्रिंट ई मस्टर रोल यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला आपण ज्या व्यक्तीची डिमांड दिलेली असेल त्या व्यक्तीचा त्या लाभार्थीचा आपल्याला या ठिकाणी वर्कआउट टाकून घ्यायच्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो सर्च बॉक्स दिसत आहे या सर्चवरती एकदा आपल्याला क्लिक करायचं आहे.
टाकून घ्यायचे आहे.
या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला सिलेक्ट वर्क यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर जे आपण वर्क सिलेक्ट केलेलं आहे त्यावरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी हजेरीपट क्रमांक दिसेल त्यावरती आपल्याला एकदा क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी बघा आपल्या मस्टर अपलोडवर मिळालेला आहे, तर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि प्रोसेड या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला मस्टर जनरेट झालेलं दिसेल. हे मस्टर आपल्याला प्रिंट करण्यासाठी आपण प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आपण या ठिकाणावरून प्रिंट देऊ शकता किंवा आपल्याला सेव्ह करायचं असेल तर आपण सेव्ह देखील करू शकता. आता मला हे मस्टर प्रिंट करायचं आहे, त्यासाठी मी या ठिकाणी वरनं प्रिंटर निवडतोय. जो आपला प्रिंटर असेल तो निवडून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी प्रिंट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे मस्टर प्रिंट करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की हे मस्टर ऑनलाईन कशा प्रकारे करायचे आहे, आपण काढलेला मस्टर आपण कशा प्रकारे फिल करायचं आहे, त्याची वेज लिस्ट कशी जनरेट करायची आहे, वेज लिस्ट जनरेट केल्याच्या नंतर आपल्याला पेमेंट कशा प्रकारे करायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओमधून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.